शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला पातेगळ समस्या जाणवती आहे, 100% जाणवतो असेल तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकदम प्रॉपर आणि सिंपल माहिती सांगणार आहे की पातेगळ होऊ नये याच्यासाठी काय करावं. जर पातेगळ होत असेल तर लवकरात लवकर प्लॅनोफिक्स आणि बोरॉनची फवारणी करून घ्या किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन हे जर तुम्हाला एकत्रित मिळत असेल, पहिलं मिळायचं, मला असं वाटतं की आत्ता पण मिळतं, जर ते मिळत असेल तर त्याची फवारणी करून घ्या. अगोदर मी तुम्हाला माझी कपाशी दाखवतो आणि मग यावर्षी नेमकं काय झालं ते मी तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करतो आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे एक असा उपाय ज्या उपायामुळं तुम्हालासुद्धा ही समस्या जाणवणार नाही. आता तुम्ही इथं जर पाहिलं तर पूर्ण पाते सेट आहेत, एक अर्धच फक्त असं आहे की ज्या ठिकाणी पातं गळून गेलेलं. आता हे फक्त एक ही खालची फक्त एक फांदी आहे ज्या ठिकाणी फक्त एक पाता गळलेला आहे, बाकी तुम्हाला कुठंही पाता गळलेला पाहायला मिळणार नाही. पात्यांची संख्या अफाट आहे. विशेष म्हणजे वाढसुद्धा भरपूर चांगली झाली आहे. काही ठिकाणी आता इथं झाड नाही आहेत किंवा काही ठिकाणी थोडीफार कमी आहे. इथे पाहू शकताय की साधारणतः 1 2 3 4 4 ते 5 फुटवे काही झाडांना कमी आहे, परंतु जर बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एकसारखी वाढ आहे आणि <clears throat> खूप जास्त प्रमाणामध्ये पात्याची लागण इथं झाली आहे. आता याचं रूपांतर बोंडामध्ये करण्यासाठी सुद्धा आपले डोस चालू असणार आहेत. परंतु तुम्ही जर एक याची पाते वगैरे सगळी कंडिशन जर पाहिली, कपाशीचे पानं जर पाहिले तर आता ही पहिली रफ पानं आहेत, त्याच्यानंतर आपण फवारणी केली होती. तर फवारणी केल्यानंतर नंतरची जी पानं आहेत ही पूर्णपणे फ्रेश आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता शेंडा वगैरे अतिशय स्मूथ आहे, म्हणजे एकदम पाणती किंवा नवती जी आपण म्हणतो तर ती नवती आहे. कुठंही जास्त अटॅक नाही आहे, कोणतीही पातीगळ नाही आहे, कुठेही बुरशीचं प्रमाण नाही आहे. तर याच्यासाठी काय केलं तर सगळ्यात पहिलं आपण लागवड यावर्षी मुळात आपली उशिरा झाली, बाय चान्स ही उशिरा झाली, परंतु त्याचा फायदा मात्र आता जाणवतोय. कारण ज्या सुरुवातीच्या ज्या कपाशा आहेत तर या स्ट्रेसमध्ये गेलेल्या आहेत आणि स्ट्रेसमध्ये गेल्यामुळं त्यांना ट्रेस एलिमेंटचे वॉटर सोल्युबल द्यावे लागत आहेत. फवारण्या एक एक दोन दोन वाढल्या आहेत. आपला आता साधारण 70 दिवसाचा हा प्लॉट आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या खांद्याच्याही वर हा प्लॉट गेला आहे आणि जातोय, परंतु अजूनही त्याला काही फारशा कीटकनाशकची फवारणी अजूनही झालेली नाही आहे. आणि पाते जर तुम्ही पाहिले तर पातेची साईजसुद्धा अतिशय चांगली आहे. पात्याचे पेऱ्याचं अंतर जरी पाहिलं तर पेरेचं अंतरसुद्धा अगदी जवळजवळ आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर जशी आपली US 704 होती त्याच पद्धतीने तुम्हाला इथंसुद्धा पाते पाहायला मिळतील. आता याच्यासाठी आपण नियोजन काय केलं तर नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश म्हणजे NPK आपण दाणेदार न देता त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल दिला आणि तो वेळोवेळाने दिला. यामुळं काय झालं तर पिकाची वाढ अतिशय चांगली राहिली. आता तुम्हाला जर पातेगळीची समस्या जाणवत असेल तर थोडंसं निरीक्षण आपल्या प्लॉटमध्ये करा.
आता इथं आपली ही जी पाते आहेत, आता ही पाते जर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर थोडासा लालसरपणा इथं जाणवतो, परंतु व्हरायटी कोणती आहे हे पहिलं लक्षात घ्या. आता ही व्हरायटी आहे US 7067. US 7067चं एक गुणधर्म आहे, ज्यावेळेस त्याची पातेवाढीमध्ये असतात तर त्यांना लालसर कलर जो आहे तो येतो. परंतु तुमची जर इतर व्हरायटी असेल आणि जर खूपच जास्त प्रमाणामध्ये असेल, आता इथं जर तुम्ही व्यवस्थित त्याचं निरीक्षण जर केलं तर हे जे काही त्याचे दात्रे आहेत पात्याच्या, तर त्याच फक्त लालसर आहेत, बाकी कुठेही नाही आहे. जर दुसरीकडे असेल तर लक्षात घ्या की अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मॅग्नेशियम आणि सल्फर देणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला द्यायचं आहे. जर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट दिलेलं नसेल, ड्रीप असेल तर एकरी 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट ते अगदी 5 किलोपर्यंत देऊ शकता. <clears throat> 3 kilo sufficient आहे. जर दाणेदार दिलेला नसेल तर दुसरा दाणेदार डोस करून घ्या, कारण त्याला आता गरजेचं आहे मॅग्नेशियम, सल्फर, फॉस्फरस, पोटॅश हे सगळं काही गरजेचं आहे. त्यामुळं लवकरात लवकर दुसरा डोस देऊन घ्या. त्यानंतर आता फवारणीतून काय करू शकतो, जर ट्रेसमध्ये असेल, जर पात्याची जी दांड्या आहेत ह्या जर पिवळसर पडायला लागलेल्या असतील तर अर्जंट तुम्हाला प्लॅनोफिक्स आणि बोरॉन घेणं गरजेचं आहे. प्लॅनोफिक्स जर तुम्हाला पात्याची दांडी जर पिवळी वाटत असेल तर प्लॅनोफिक्स 5 मिली प्रतिपंप आणि बोरॉन 20 ग्रॅम प्रतिपंप याची फवारणी आपल्याला ती त्या ठिकाणी करायची आहे. याला अल्टरनेट सोल्युशन पण आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन हे जे वॉटर सोल्युबल मिक्समध्ये येतं हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्याही पलीकडं तुम्ही कॅल्शियम नायट्रेटसुद्धा वापरू शकता. जर कापूस पिकाची वाढ तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही कॅल्शियम नायट्रेटसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. हे पर्याय जे आहेत हे तुम्ही करू शकता, जेणेकरून कापूस पिकामध्ये तुम्हाला वाढ ही चांगल्या प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला ही वाढ कशी वाटली मला नक्की कळवा, कारण आपण यावर्षी खूप अस्ताव्यस्त सगळं झालं आहे, नियोजन व्यवस्थित लागलेलं नाही आहे, लागवड उशिरा झाली आहे, परंतु तरीसुद्धा नियोजन म्हणजे जे चाललं आहे अतिशय काटेकोरपणे चाललं आहे असं मला वाटतंय. कारण प्लॉट ज्या पद्धतीने दिसतोय असं वाटत नव्हतं की प्लॉट टिकेल, कारण जेवढे पण ऑगस्ट प्लॉट आहेत जे मेच्या शेवटच्या आठवड्यात लागले, जूनच्या पहिल्या आठवड्यात लागले, जूनच्या दुसऱ्या आठवड्यात लागलेत, ते मात्र असे प्लॉट नाही आहेत जे की सध्या आपल्याला असा आपला हा प्लॉट दिसतोय. खूप मेंटेन आहे, खर्च खूप कमी केला आहे आणि थोडंसं आपण एक विशेष लक्ष यावेळेस काय दिलं आहे तर nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium, sulphur यांची मात्रा जी आहे ही वॉटर सोल्युबलमधून दिली आहे आणि जे सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट आहे तर हे फक्त आपण स्प्रेमधून दिलेत. आणि विशेष म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये मशागत नाही आहे, उष्ट्या क्षेत्रावरच आपण ह्या पिकाची लागवड केलेली आहे. तरीही पीक तुम्ही आता पाहू शकता की कशा पद्धतीनं वाढलेलं आहे.
पातेची सध्याचं अवस्था आहे तर आपल्याला स्प्रे आता चालू होतील. म्हणजे एक स्प्रे आता आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण लिहोसिन किंवा टिल्ट याचा वापर करणार आहोत. सोबत 05234, म्हणजे जो काही शेंडावर चालला आहे तो काही दिवसांपुरता थांबेल आणि खाली जी बोंड आहे तर ही बोंड तयार व्हायला लागतील. आता ही गरज आहे, परंतु अजूनही सगळी कपाशी एकसारखी वाढलेली नाही आहे. ज्या ठिकाणी ठिबकचा टोक जो आहे म्हणजे शेवट जो आहे तिकडं पाण्याचा सप्लाय कमी आहे, त्यामुळं तिकडं वाढ थोडीशी इथल्यापेक्षा कमी आहे. त्यामुळं आपण एक ठरवून एक दिवस प्रॉपर त्यांचे फुटव्याचं नियोजन पाहून मग आपण त्याच्यामध्ये फवारणी घेणार, जेणेकरून शेंडा थांबेल आणि बोंडांची फुगवण सुरू होईल. तसेच आपले पलीकडं जो प्लॉट आहे तो पलीकडं साधारण 15 दिवस उशीर आहे. आता त्याच्यामध्ये तण नियंत्रण करणं चालू आहे. अजूनही पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं हळूहळू तण नियंत्रण चालू आहे. तण नियंत्रण झाल्याच्यानंतर हा प्लॉट आपला व्यवस्थित सेट झाल्याच्यानंतर मग तो होणार आहे. म्हणजे प्लॉटसुद्धा मागे पुढे केलेला आहे. फक्त लागवड जी आहे एक पॅटर्ननुसार झाली आहे, परंतु 1 एकर लागवड 2 टप्प्यामध्ये झाली आहे. तर तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम येतोय मला नक्की कळवा, त्यानुसार मी तुम्हाला एक प्रॉपर डोस देऊ शकतो. आणि तुम्हाला पण जर अशीच कपाशी ठेवायची असेल तर फॉलो नक्की करा. महागड्या फवारण्या वापरण्याची गरज अजिबात नाही. मित्रांनो, मी यावर्षी अक्षरशः दरवर्षी साधारण एकरी 8 ते 9 हजार रुपये खर्च होत असतो फक्त खतांवरचा. तो यावर्षी मी आत्तापर्यंत फक्त 3.25 ते 3.5 हजार रुपयेपर्यंत ठेवला आहे. अजून फार तर फार 3,000 रुपये होणार, याच्या पलीकडे होणार नाही. जर तुम्हालाही असंच मॅनेजमेंट ठेवायचं असेल तर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ जर आवडल्या तर व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.